Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कंटेनरला लागली भीषण आग. त्र्यंबक रोडवरील महिरावणी जवळील सुमो हॉटेल येथील धक्कादायक प्रकार. नाशिक त्र्यंबक रोडवरील महिरावणी परिसरात असलेल्या सुमो हॉटेलजवळ महिंद्रा कंपनीच्या गोडाऊनमध्ये जात असलेल्या कंटेनरला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना आज दिनांक 12 मार्च 2025 रोजी दुपारी 2:30 वाजेच्या दरम्यान घडली. दरम्यान या अग्नितांडवामुळे नाशिक त्र्यंबक रोडवर काही काळ वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. त्या ठिकाणी महिंद्रा कंपनीचे गोडाऊन असून या कंटेनरमध्ये त्या कंपनीच्या मालाची ने आण करण्यासाठी हे मालवाहक कंटेनर गेले असल्याचे समजते आहे. आगीची घटना समजताच आग विझविण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असून आग आटोक्यात आणली आहे, परंतु कंटेनरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसते. या आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून त्याचा शोध सुरू आहे. दरम्यान या आगीमुळे वाहनधारकांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.